श्री स्वामी समर्थ. माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये देवी कुष्मांडाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर देवी कुष्मांडा navratri तील नऊ दुर्गापैकी चौथ्या रूपातील देवी आहे. कुष्मांडा देवीची पूजा navratri च्या चौथ्या दिवशी करण्यात येते. कु म्हणजे थोडे, उष्मा म्हणजे उष्णता आणि अंडा म्हणजे वैश्विक अंडी, म्हणजे अंड्यासारखी गोल रचना, वैश्विक गोल रचना. जेव्हा सृष्टीचं अस्तित्व नव्हतं तेव्हा या देवीनेच सृष्टीची निर्मिती केली अशी आख्यायिका आहे. त्यामुळे दुर्गेचे हे आदिशक्ती रूप मानण्यात येते. सूर्यमंडळात या देवीचे वास्तव्य असून आठ हात असल्याने ही देवी अष्टभुजा या नावानेही प्रचलित आहे. या देवीच्या आठ हातात प्रत्येकी कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, चक्र, गदा, जपमाळ व अमृतपूर्ण कलश आहे. सिद्धी आणि निधी देण्याची सर्व शक्ती या देवीच्या जपमाळेत आहे असे मानले जाते. म्हणून या माळेला सिद्धिनिधीची माळ असेही म्हटले जाते. कुष्मांडा देवी वाघावर स्वार आहे. कुष्मांडा देवीचे निवासस्थान अनाहत चक्रात आहे. चांगले आरोग्य, संपत्ती आणि बळकटी येण्यासाठी या देवीची आराधना करण्यात येते. या देवीचा आवडता रंग गडद निळा आहे. निळा रंग हा प्रोत्साहनतेचे प्रतीक मानण्यात येतो. मंत्र: ओम देवी कुष्मांडाय नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. स्तुतिमंत्र: सुरासंपूर्णकलशं रुधिराप्लुतमेवच ददाना हस्तपद्याभ्यां कुष्मांडा शुभदास्तु मे. तर अशी ही होती कुष्मांडा देवीची माहिती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की पहा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.